कराड नगरपालिकेच्या निवडणुकीला रंग चढत असताना देखील भारतीय जनता पक्षाचे प्रभाग क्रमांक सहाचे अधिकृत उमेदवार सुनील व्हावळ यांनी देखील प्रचारात आघाडी घेतली आहे. त्यांनी मंडई परिसरात मतदारांच्या गाठी भेटी घेतल्या. नागरिकांनी देखील त्यांना उत्स्फूर्त प्रतिसाद दिल्याचे चित्र पाहायला मिळाले. प्रभाग क्रमांक सहाचा सर्वांगीण विकास हाच माझा मुख्य अजेंडा असल्याचं सुनील व्हावळ यांनी सांगितलं. सुनील व्हावळ यांची प्रतिमा स्वच्छ आहे, नियमित संपर्कात राहतात, प्रभागासाठी चांगलं काम करतील असा विश्वास देखील या विभागातील मतदारांनी व्यक्त केला.
लुकमान मुनीर नदाफ ही आमचे सहा नंबरचे उमेदवार आहे. सुनील वसंतराव व्हावळ अ, यांचं काम चांगलं आहे आणि ह्याच्यापुढेही ही काम चांगलं करतील. लोकांना चोवीस तास मदत करणारे सुनील व्हावळ आहे आणि कधी बी अर्ध्या रात्री येणारे ते उमेदवार आहे. तर त्यांनी मतदारांनी त्यांच्या पाठीशी उभं राहावं. त्यांचं चिन्ह कमळ आहे. त्यांचा ब त्यांना भरघोस मतानं कमळाच्या चिन्हावर दाबून त्यांना विजय करावा.
प्रभाग क्रमांक सहाचे उमेदवार आमचे मित्र आहे सुनील व्हावळ. प्रभाग क्रमांक सहामध्ये नागरिकांना मी आवाहन करतो की कमळ चिन्हावर या बटन दाबून सुनील व्हावळ यांना प्रचंड बहुमताने विजय करा.